रितेश देशमुखबद्दल बघा, त्यांचं व्यक्तिमत्व वेगळं आहे. एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ती रितेश देशमुख हा प्रेमळ स्वभावाचा आहे, हा रागीट स्वभावाचा नाही आहे. त्यांना पण लोकांनी किती ट्रोल केलं आहे. आज तुम्ही बघाल ना, त्यांना एवढं ट्रोल केलं, एवढं ट्रोल केलं आहे, हिशोबाच्या बाहेर ट्रोल केलं. म्हणजे त्या लोकांचं म्हणणं काय की तुम्ही फक्त भडका, जो व्यक्ती वाईट आहे त्यांना भडका, त्यांना ओरडा, त्यांना शिक्षा द्या, त्यांना घराच्या बाहेर काढा, हेच चाललंय शेवटपर्यंत. रितेश देशमुखाने जे केलं ते बरोबर आहे, त्याच्यात काय वाईट बोलू शकत नाही, कारण तिला जे ती चुकली आहे त्याबद्दल तिला मिळाली शिक्षा आहे, ती शिक्षा तिला भोगावीच लागणार. ती आज तिकडे आतमध्ये भोगते, बाहेर आल्यानंतर कशी भोगेल मला माहीत नाही, पुढचं पुढेच, आता तिच्या हातात सगळं आहे.
हं. हं, हं, हं.
आणि रितेश देशमुख जर मला तरी पर्सनली असं वाटतं की त्यांचं काम परफेक्ट चाललंय, कुठे एकदम एकदम म्हणजे कोणाला ओरडतायत. एक बघा, रितेश देशमुख जेव्हा बोलतात ना, त्यांचा बोलायचा वे बघा, समोरच्याला रिस्पेक्ट कसे देतात, म्हणजे भडकतात तरी पण तू ता असं नाही करत, तुम्ही शब्द बघा, तो व्यक्ती एवढा म्हणजे डाऊन टू अर्थ वागतो ना कंटेस्टंट बरोबर, असं कोण वागू शकत, एवढे रियालिटी शो बघितले, असा कंटेस्टंट बरोबर कोणी वागणार नाहीये आणि कोण वागूच शकत नाही.
हं.
कारण एवढा मोठा मुख्यमंत्र्याचा मुलगा म्हणून लोकांनी त्याला किती हे केलं त्यांना की तू अरे बाप्पाच्या जीवावरती ॲक्टिंगचं करिअर केलंय, कितीतरी मोठे मोठे कलाकारांची मुलं पडली अशीच. त्या माणसाने जे काम केलंय, ज्या स्ट्रगल केलं, त्यांनी पण स्ट्रगल करूनच पुढे गेलेत. नाव असेल ठीक आहे, तर काय करणार, पर्याय त्यांचा दोष आहे का? ते मुख्यमंत्र्यांचे मुलगाला त्यांचा दोष आहे का तो? नाही ना. शेवटी त्यांनी त्यांचं करिअर घडवलंय, तुम्ही त्यांना बोलू शकत नाही याची ॲक्टिंग बरोबर नाही, ह्याचं अँकरिंग बरोबर नाही, हा बरोबर नाही करत आहे, कोण तुम्ही बोलणार आहे?
हं, हं.
महेश मांजरेकरना तुम्ही बघितलंय की ते करतायत, 4 सीझन त्यांनी केलेत, पहिला सीझन त्यांना मोका तर द्या, सुरुवात तर करू द्या. तुम्ही पहिल्या पहिल्या दिवशीपासून बोला अरे मजा नाही आली, अरे मजा नाही आली, त्यांना पण समजू द्या ॲक्च्युली काय आहे. रितेश देशमुख आले की अरे काय भाऊनी वाट लावली, भाऊनी वाट लावली, काय मजा नाही आली. जसं गेल्या हप्त्यात भाऊनी शिक्षा दिली तसे भाऊ विरोध झाले, तोपर्यंत रितेश देशमुख चुकीचे होते.
<laughs>
म्हणजे तुम्ही बोलताय की त्या माणसाला की तू रागव, तू वाईट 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 बोल, कशाला? तो बरोबर बरोबर करतात ते, बरोबर सगळ्यांना बरोबर हे सांगतायत की तू असं नको वागू, तसं नको वागू. म्हणजे तुमचं म्हणणं की रागात वाग, म्हणजे भांडणं करूनच वाग, असंच करायचं आहे का? आज तो छोटा पुढारीला पण मग किती रिस्पेक्ट देऊन बोलतात ते, खूप मोठी गोष्ट आहे. असं कोण करूच शकत नाही. म्हणजे असा जर शो असेल आणि त्या ठिकाणी जर महेश मांजरेकर असेल, अशी लोकं बोलतात की त्यांनी हे केलं असं, त्यांनी ते केलं, त्याच्यावर असते ना तो केलं असतं, पण आता आहेत त्यांच्यावर बोला ना.
त्यांच्याबद्दल घेऊन उगाच तुम्ही कसं दोघांचं कॉम्पिटिशन लावताय, नका लावू ना.
बरं.
व्यक्तिमत्व बघा ना, माणूस कोण आहे, कसं आहे. महेश मांजरेकरांचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे की ते कसे आहेत, ते बिनधास्त बोलू शकतात.
हं. हं, हं.
रितेश देशमुख कधीही असे वागू शकत नाही. त्यांचं काम आहे बरोबर गेम कसं चाललं, त्यांच्यावर किती प्रेशर आहे, ते अख्खा हप्ता बघतात की काय चाललंय काय नाही, कसं मी काय बोलू, कसं बोलू, काय बोलल्यावरती काय होईल, काय परिणाम, त्यांना पण विचार करायला लागतो ना, असं डायरेक्ट बोलणार का?
हं, हं. बरोबर.
तर गोष्टी आहेत, बघू आता रितेश देशमुख करतायत ते व्यवस्थित, पण बरोबर करतायत.
हं, हं, हं. असं बोललं जातं बऱ्याचदा की हा शो स्क्रिप्टेड आहे. तुम्हाला याविषयी माहिती होतं?
स्क्रिप्टेड नाही, स्क्रिप्टेड तर नाही आहे.
काय माहिती होतं म्हणजे?
मला पण पहिले असं वाटायचं, कारण मी बिग बॉस कधी बघायचोच नाही. मी पहिला बिग बॉस बघितलेला जो राहुल रॉय वगैरे होता त्यावेळेला, त्यानंतर मी कधी बघितलंच नाही, त्यामुळे मला काही एवढी आयडिया नाही त्याबद्दल.
हं, हं, हं.
पण स्क्रिप्टेड असं मला वाटत होतं पहिले, जेव्हा आम्हाला तिला पण वाटतं की बहुतेक स्क्रिप्टेड असेल. पण जेव्हा ती भेटली, जेव्हा त्या लोकांनी सांगितलं असं असं तुम्हाला करायला लागेल, हे करायला लागेल, तर मग ती मला बोलली, दादा याच्यात काहीच स्क्रिप्टेड नाही, तिकडे गेल्यावरती मला काय आतमध्ये होईल तेच मला माहिती नाही पडणार, म्हणजे स्क्रिप्टेड बिलकुल नाही आहे.
हं, हं. हं.